वैराग येथील आठवडा बाजाराचे औचित्य साधून वैराग पोलिसांचे पायी पेट्रोलिंग. वैराग ही 50 ते 55 आजूबाजूच्या खेडेगावांची मोठी बाजारपेठ आहे. त्यामुळे मोठ्या संख्येने वाहनाची वर्दळ वैरागच्या मुख्य बाजारपेठेतून होत असते. परंतु रस्त्यावरील अतिक्रमणामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होतो. वाहतुकीला अडथळा निर्माण होऊ नये या उद्देशाने वैराग पोलिसांनी छत्रपती शिवाजी महाराज चौक, आझाद चौक, गांधी चौक, वाणेगल्ली ते हिंगणी रोडवर पायी पेट्रोलिंग केले. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे विना परवाना, विना हेल्मेट व ट्रिपल सीट तसेच मोबाईलवर बोलताना मिळून आल्यावर आणि 18 वर्षाखालील वाहनधारकांवर कारवाई केली. ही कारवाई वैराग पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांच्या मार्गदर्शनाखाली वाहतूक शाखेचे अमोल अवघडे, पोलीस हवालदार उमेश कंगले, पोलीस कॉन्स्टेबल कांबळे आणि होमगार्ड पथकाने केली. सदरची कारवाई दर बुधवारी वैराग येथील आठवडा बाजाराचे औचित्य साधून सुरू राहणार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांनी दिली आहे.